शुभविवाह या मालिकेच्या 14 सप्टेंबरच्या भागामध्ये आता नियती रागिणीचा डाव फेल करण्यासाठी एक वेगळाच गेम खेळणार आहे. ते म्हणजे तांडेलची बायको अक्का. आता ही अक्काच इकडे आता रागिणीचा पर्दाफाश करण्यासाठी आकाशजवळ सगळा सत्याचा उलगडा करत तिच्या माणसाला रागिणीच्या कर्तुती आता आकाशपर्यंत पोहोचवून रागिणीचा बदला घेण्यासाठी उपयोगी पडणार आहे. इकडे 14 सप्टेंबरच्या भागामध्ये आकाश भूमीसाठी मोगऱ्याची फुलं घेऊन आलेला असतो आणि भूमीला आकाश सांगत असतो, भूमी तू मला किती त्रास दिलास ग, तुला या अवस्थेमध्ये बघून मला काय वाटलं असेल याचा तू एकदा तरी विचार केलास का? यावरती भूमी आकाशला सांगण्याचा प्रयत्न करत असते, आकाश जी अवस्था तुझी आहे तीच अवस्था माझी आहे. आणि आता ती आकाशला मिठी मारते, हातामध्ये मोगऱ्याची फुलं घेऊन त्याचा सुगंध घेते. आकाश तिच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि आता भूमीला आकाश भेटल्यामुळे खूपच आनंद झालेला असतो. पण तिच्या मनामध्ये रागिणीबद्दलचा जो तिरस्कार राग आहे तो त्याला सांगण्यासाठी ती उतावळी असते. तितक्यात तिथे मानसी येते आणि डॉक्टरांशी माझं बोलणं झालेलं आहे, डॉक्टर ताईला डिस्चार्ज द्यायला तयार झालेत, काही फॉर्मॅलिटीज आहेत त्या फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्या की ताईला ताबडतोब डिस्चार्ज मिळेल असं म्हणत आता मानसीने डिस्चार्जची प्रोसिजर सांगितल्यावरती आकाश भूमीजवळ येतो आणि भूमी तू स्वतःला बिलकुल त्रास करून घेऊ नको, आता लवकरात लवकर इकडे आपल्याला डिस्चार्ज मिळणार आहे, मग आपण घरी जाऊया. घरी जाऊया म्हटल्यावरती इकडे भूमी डिस्टर्ब होते आणि ती आकाशला या सगळ्यामध्ये सत्य सांगण्याचा प्रयत्न करायला लागते. भूमी आकाशला सांगायला लागते, आकाश काहीही झालं तरी मला तुझ्याशी हे बोलायलाच पाहिजे. आकाश म्हणतो, हो मला समजलेलं आहे की तुला मला काहीतरी सांगायचं आहे. मानसी एक नोटपॅड दे बरं, नोटपॅड दे मला, भूमीला काय लिहायचं आहे ते मला समजून घेऊ दे असं म्हणत मग मात्र मानसी नोटपॅड आणते आणि भाऊजी अहो ताईला तुम्हाला हे सगळं सांगायचं होतं म्हणून ती इतकी कासावीस होत होती ना की तिला खूपच त्रास होत होता असं आता ती सांगते. यावरती मग मात्र इकडे आकाश लगेचच नोटपॅड देतो. नोटपॅड दिल्यावरती आकाश तिला लिहिण्यासाठी सांगायला लागतो. मग भूमी त्याच्यावरती आत्या आत्या आकाश आत्या हे दोन शब्द लिहिते. आकाश आत्या हे दोन शब्द लिहिल्यावरती आकाश तिला म्हणायला लागतो, काय सांगायचे तुला, आत्या आत्या आणि माझं काय असं म्हणत आकाश पुढचं तिला लिहिण्यासाठी सांगायला लागतो. तोपर्यंत इकडे आता आजीने सगळी तयारी केलेली असते आणि गणपती आता गणपती येणार म्हणून भूमीला भूमीच्या सगळ्या आवडीचं आरास किंवा भूमीच्या पद्धतीचं सगळी सजावट हे करण्यासाठी आजीने आता मात्र चंग बांधलेला असतो, सगळ्यांना कामाला लावलेलं असतं. इकडे अथर्व अभिजित सगळ्यांना कामाला लावल्यावरती अभिजित स्वतःवरती चिडचिड करत असतो आणि काय आहे तिकडे मला आईच्या सोबत जायचं आहे, म्हणजे आईला हॉस्पिटलमध्ये माझी मदत लागेल आणि त्यासाठी मला जायचं आहे, पण या आजीने मला या सगळ्या प्रकरणामध्ये का अडकवून ठेवले मला काही कळतच नाहीये काय करू काय करू, इथून कसा बाहेर पडू असा विचार करत आता इकडे अभिजित म्हणतो, आजी माझं एक महत्वाचं काम आहे, मी जरा जाऊन येतो. आजी म्हणते कोणी कुठे जाणार नाहीये, तू इथे बस, इथली कामं सगळ्यात महत्वाची आहेत, त्यानंतर बाकीची कामं. त्यावरती आता मात्र अथर्व गडबडतो आणि तो आजीला सांगण्याचा प्रयत्न करत असताना आजी आता म्हणते, अथर्व तू एक काम कर बरं, आपल्या गणपतीचे दागिने आहेत ना, ते दागिने तू घेऊन ये, ते दागिने आणलेस ना की मग गणपतीला घालता येतील. आता ही संधी अभिजित साधतो आणि आजी दागिने मी आणतो. यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते ती म्हणजे आजी की हे बघ दागिने अथर्व आणेल. यावरती आता मात्र थांब न थांबता अभिजित म्हणतो नाही नाही, मला या सगळ्यामध्ये खूप महत्वाचं एक काम पण आहे, ते पण काम करतो आणि मी दागिने पण घेऊन येतो, कसं आजी? असं म्हणत तिकडून आता झटपट निघण्यासाठी अभिजितने हा प्लॅन केलेला असतो, जेणेकरून तो आता रागिणीला जाऊन भेटेल आणि रागिणीला या सगळ्यामध्ये आता मात्र तो मदत करू शकेल. तोपर्यंत पौर्णिमा येते आणि पौर्णिमाला आजी म्हणते, पौर्णिमा आता हे सगळं कामं तू करायची आहेस, गणपतीची आरास करायची आहे, बरंचसं काही डेकोरेशन आहे, कारण यावर्षी भूमी सुद्धा आपल्यासोबत नाही आहे ना, त्यामुळे आपण आत्ताच्या आत्ता हे सगळं कामाला लागूया असं म्हटल्यावरती पौर्णिमा म्हणते, मी ही कामं सगळी करायची? आजी म्हणते मग आता कोण आहे इथे? इथे कामं करायला कोण नाहीये, त्यामुळे आता सध्या तुलाच करावं लागेल, कारण रागिणी आणि मनू ह्या दोघी जणी सुद्धा हॉस्पिटलमध्ये आहेत आणि हॉस्पिटलमध्ये इकडे भूमी सुद्धा आहे, त्यामुळे आता घरात तूच राहिलीस ना, मी मेली म्हातारी, तर आता तू एकटीच तरणी ताठी बाई आहेस, तर घरातली कामं तूच करायची. आता मात्र चिडपिड करत राग राग करत इकडे पौर्णिमा काम करत असते. मग आजी युक्ती करते. आजी म्हणते, अथर्व अरे आपल्या सोनाराला कॉल कर बरं, आपल्या सोनाराला कॉल करून तू एक काम कर, या सगळ्यामध्ये त्याला विचार की लक्ष्मी हार कधी देतोय. यावरती कान टवकारत पौर्णिमा म्हणते, आजी लक्ष्मी हार? पण लक्ष्मी हार तर आपण गणपतीला घालत नाही ना, म्हणजे लक्ष्मी हार हा स्त्रियांचा दागिना असतो ना, तो गणपतीला कसा आपण घालणार? यावरती आजी म्हणते, हो तर मला गुरुजींनी सांगितलं होतं की तुम्ही एक लक्ष्मी हार बनवून घ्या, एक लक्ष्मी हार बनवा आणि त्यानंतर या सगळ्यामध्ये जर का गणपतीची जी कोणी सून तुमची मनोभावे सेवा करेल ना, त्या सुनेला तुम्ही तो हार द्या, असं मला इकडे गुरुजींनी सांगितलं होतं आणि त्याचसाठी मी हार बनवायला गेले. आता पौर्णिमा लगबगीने उठते आणि आजी एवढं काय, सगळी तयारी मी करते ना, तुम्ही कशाही बाबतीत स्वतःला त्रास करून घेऊच नका, सगळ्या तयाऱ्या मी करते, मला सांगा बरं कुठे आहे लिस्ट, लिस्ट कुठे आहे, मी सगळी तयारी करते असं म्हणत ती लिस्ट काढते, तयारी करायला लागते. आणि आता अथर्व जी कामं करतोय ती सुद्धा कामं स्वतःच्या अंगावरती ओढवून घेत ती म्हणते, अथर्व तू हे ठेव, मी हे काम करते असं म्हणत हे काम मी, ते काम मी, सगळंच काम मी, कारण मला लक्ष्मी हार हवे ना.
आता पौर्णिमाची ही लगबग बघून आजीला आश्चर्य वाटतं. खेळलेला डाव अचूक वटलेला असतो आणि या सगळ्यामुळे आजी खुश असते. खुश असलेली आजी आता पौर्णिमाकडे पाहत हसायला लागते. कसा लक्ष्मी महाराजने हिला आता वटणीवरती आणले, सगळी कामं सागर संगीतपणे पार पाडेल असा विचार करत आता आजी खूप खुश होते. तोपर्यंत इकडे आता पौर्णिमा सांगते, अथर्व दे इकडे, ते माळा मी लावते, अथर्व हे पण मीच करते, तू नको काही करूस, असं म्हणत लगबगीने कामं करायला ती आता लागते. तोपर्यंत इकडे आता भूमीने आकाश आणि आत्या हे दोन शब्द लिहिल्यावरती तिकडे आता डॉक्टरांना घेऊन रागिणी येते. आणि काय चाललंय आकाश तुझं? अरे तिची तब्येत थोडी डाऊन आहे आणि तू काय सतत तिला हे सगळं लिहायला वगैरे सांगतोयस? ते काही नाही, डॉक्टर मला म्हणाले होते की काही टेस्ट बाकी आहेत, त्या टेस्ट करण्यासाठी आता डॉक्टरांना हिला घेऊन जायला लागणार आहे, त्यामुळे तिला जाऊ दे, तू या सगळ्यामध्ये तिला इकडे थांबवू नकोस. डॉक्टर करा बरं टेस्ट तुम्ही. पण भूमी टेस्ट करायला तयार नसते. भूमी आकाशला सांगत असते की आकाश, आधी मला तुझ्याशी बोलायचं आहे, तुझ्याशी बोलून मला काही गोष्टी क्लिअर करायच्या आहेत, त्याशिवाय मी टेस्टसाठी जाणारच नाही. यावरती रागिणी म्हणते, भूमी अगं तू का हट्ट करती आहेस, आधी टेस्ट तुला झाल्याच पाहिजेत आणि त्यानंतरच मग आपण या सगळ्यामध्ये बाकीचं करूया. यावरती भूमी ऐकायला तयार नसते. भूमी सांगते, नाही मला टेस्ट नाही करायचे आहेत. यावरती आकाश म्हणतो, हे बघ भूमी, या सगळ्यामध्ये तू उगाच स्वतःला त्रास करून घेतेस, काही टेस्ट आहेत त्या टेस्ट झाल्यावर मग मात्र तू हे सगळं व्यवस्थितपणे आपण घरी जाऊया, तुला डिस्चार्ज पण मिळणार आहे ना, आणि त्यामुळे तू असं कोणताही आतताईपणा करू नकोस की तुला त्रास होईल. डॉक्टर न्या, आमची भूमी थोडीशी हट्टी आहे पण एवढी काही हे नाहीये, तुम्ही तिच्यावरती बरोबर उपचार करा आणि तिला टेस्ट करण्यासाठी राजी करा, असं म्हणत आकाश आता भूमीला टेस्ट करण्यासाठी न्यायला सांगत असतो. आणि त्यानंतर मग मात्र रागिणी म्हणते, बघ बरं आकाश, हे ऐकायला अजिबात काही तयार नाहीये. मग आता भूमीला टेस्टसाठी नेलं जातं आणि आता इकडे रागिणीला बरोबर पॉइंट मिळतो की सध्या तरी आकाशपर्यंत भूमी काही सत्य पोहोचवू शकतच नाही. भूमी टेस्टसाठी गेल्यावरती आकाश विचार करतो, एकदा का भूमीच्या टेस्ट झाल्या की मग मात्र आम्ही घरी जायला मोकळे, असं म्हणत आकाश खूप खुश असतो. पण सारखं हातामध्ये तो दोन वाक्य घेऊन बसलेला असतो आणि ती म्हणजे आकाश आणि आत्या. आकाश आणि आत्या हे दोन शब्द त्याच्या मनात घोळत असतात. इकडे रागिणी विचार करत असते, याला संशय यायच्या आधी मला या सगळ्यामध्ये काहीतरी असा गेम करायला पाहिजे की याचा इकडून आता फोकस हलला पाहिजे आणि भूमीने आकाशला काही सांगण्याच्या आतच मला या सगळ्यामध्ये गेम फिरवायला पाहिजे. पण इकडे नियतीने रागिणीचाच गेम फिरवण्याचा अचूक प्लॅन केलेला असतो. कारण आता इकडे तांडेलची बायको तिच्या हातामध्ये रागिणीचा फोटो देत तांडेलचा माणूस म्हणतो, अक्का हे बघा, म्हणजे हीच ती बाई आहे, हिनेच आपल्या भाऊंना मारण्यासाठी सुपारी दिली आणि हिनेच त्यांना मारलंय. यावरती आता मात्र अक्का सांगते, हिने जरी माझ्या नवऱ्याला मारलं असलं ना तरी सुद्धा हिला माहित नाहीये की माझ्या नवऱ्याला मारून ही शांत बसू शकत नाही, कारण ही अक्का अजूनही जिवंत आहे.
ही या रागिणीचा असा बदला घेईल ना की बघ, मला हिचं सगळं कच्चा चिठ्ठा पाहिजे, हिची सगळी हिस्ट्री जॉग्राफी माझ्या हातामध्ये दे, म्हणजे आता मी बघते हिचं काय करायचं ते. असं म्हणत आता अक्का रागिणीच्या विरोधात उभी राहिलेली असते. आता इकडे तोपर्यंत मानसी सांगत असते, भाऊजी म्हणजे आता काय एकदा ताईच्या सगळ्या टेस्ट झाल्या ना की आपण इकडून निघूया, आपण या सगळ्यामधून निघायचं आहे आणि ताबडतोब आपण घरी जायचं ताईला घेऊन. असं म्हटल्यावरती आता मात्र रागिणी तिकडे येते आणि भूमीला घरी जायच्या आधीच आपल्याला काहीतरी करायला पाहिजे असा विचार करते. तोपर्यंत इकडे आता अभिजितचा कॉल येतो आणि तो रागिणीला सांगायला लागतो, अगं आई त्या बबनचे पैसे द्यायचे राहिले, तुला माहिती आहे ना? यावर रागिणी म्हणते, सध्या मी इकडून हलू शकत नाही, तुला कळतंय का, मी काहीही इकडून हलचाल करू शकत नाहीये. यावरती अभिजित म्हणतो, तुला माहिती आहे का मी कसा बसा आजीच्या तावडीतून इकडे आलेलो आहे, आजीच्या तावडीतून इकडे आलोय आणि त्यामुळे तुला फोन केलाय, पुन्हा आता मला काही करता येणार नाही, तू ये बरं 15 मिनिटासाठी बाहेर. रागिणी सांगते, मी बाहेर येऊ शकत नाहीये. यावरती आता अभिजित म्हणतो, कॅश तुझ्याकडे आहे, तुला बाहेर यायलाच लागेल. रागिणी म्हणते, अरे इथे भूमीला टेस्टसाठी नेलंय, ती येऊन मला तिला काहीतरी गोष्टी आधी भरवायला लागतील, धमकवायला लागेल आणि मगच मी तिकडे येऊ शकते. अभिजित म्हणतो, पण पटकन येऊन जा तिच्या टेस्ट होईपर्यंत. मग रागिणी नर्सला विचारते की ह्या टेस्ट होईपर्यंत किती वेळ लागेल. यावरती ती रिसेप्शनिस्ट सांगायला लागते, एक 15-20 मिनिटं लागतील. रागिणी विचार करते, या 15-20 मिनिटांमध्ये मी नक्कीच जाऊन येऊ शकते. आणि मग या 15-20 मिनिटांमध्ये ती आता बाहेर पडते, विचार करते की भूमीला टेस्ट करून जोपर्यंत घरात आणतील म्हणजे आतमध्ये आणतील इकडे तोपर्यंत मी जाऊन येते. रागिणी बाहेर पडते पण लगेचच 15 मिनिटं न लागता 5 सेकंदातच भूमी येते आणि आकाश आणि मानसी तिच्याजवळ जातात. मग मानसी म्हणते, ताई आता आपण घरी जायचं आहे. त्यावरती आता रागिणी आजूबाजूला कुठे दिसत नाही असा विचार करून भूमी ताबडतोब नोटपॅड मागते आणि त्याच्यावरती काही लिहिण्याचा प्रयत्न करायला लागते. आकाश म्हणतो, भूमी तुला जर का स्वतःला त्रास होत असेल तर या सगळ्यामध्ये तू नको हे सगळं करू. यावरती भूमी म्हणते, नाही आकाश, काहीही झालं तरी मला तुला सत्य सांगायचं आहे, असं ती ॲक्शन करून सांगते. यावरती नर्स सांगायला लागते, त्यांना काही त्रास होईल असं तुम्ही करू नका, असं म्हटल्यावर ती नर्स तिकडून निघून जाते. मग आता इकडे मानसी पुन्हा एकदा नोटपॅड घेते आणि आकाश आणि भूमीच्या इकडे येते. मग आकाश म्हणतो, तुला जे काही लिहायचं आहे ते लिही, मी सगळं ऐकायला इकडे बसलोय, पण तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, कोणताही त्रास न करता तुला जे काही लिहायचंय तू ह्याच्यावरती लिही, असं म्हणत आकाश भूमीला नोटपॅड देतो आणि लिहायला सांगतो. भूमी मात्र या सगळ्यामध्ये आता त्याच्यावरती 2 शब्द ऑलरेडी लिहिले असतात, आकाश आणि आत्या. पुढचं काही लिहिण्यासाठी भूमी लागते, भूमी त्याच्यावरती लिहायला लागते. आता त्याच्यावरती भूमीचे दुसरे 2 शब्द असतात, बोट ब्लास्ट. आता मात्र आधीचे शब्द आकाश आत्या, त्यानंतर बोट ब्लास्ट. आता आत्याचा बोट ब्लास्ट सोबत काहीतरी संबंध आहे हे भूमीला दाखवायचं असतं. आणि तोपर्यंत इकडे शब्द लिहून झाल्यावरती तो नोटपॅड भूमीच्या हातातून आकाशच्या हातात येतो आणि तोपर्यंत रागिणी बाहेर येते. बाहेर आल्यावरती ती नर्सला म्हणते, इथे हे बसले होते ते. त्यावरती नर्स म्हणते, हो आतून भूमी मॅडमला घेऊन आले, त्यांच्या टेस्ट लगेचच झाल्या आणि सगळेजण आतमध्ये आहेत. जोपर्यंत रागिणी आत जाणार तोपर्यंत आकाश बाहेर येतो. आत्या हे काय आहे असं म्हणत तो नोटपॅड दाखवत आता रागिणीला जाब विचारायला लागतो. रागिणी तो नोटपॅड पाहते, त्याच्यावरती शब्द पाहते, बोट ब्लास्ट आकाश आत्या. आता हे पाहिल्यावर ती रागिणी गडबडते, याला सत्य काही समजलंय का, भूमीने याला काही सांगितलंय का, असा विचार करत ती बसलेली असताना आकाश सांगायला लागतो, अगं तू गेल्यावर ती भूमीला टेस्ट करून बाहेर आणलं, त्यानंतर भूमी या नोटपॅडवरती लिहायला लागली, बोट ब्लास्ट बोट ब्लास्ट असं लिहिलं आणि त्यानंतर तिला काहीतरी सांगायचं होतं पण तिला काही सांगताच आलं नाही, त्याआधीच ती बेशुद्ध पडली. काय तिच्या मनामध्ये होतं मला काही कळलंच नाही, पण आत्या या सगळ्यामध्ये भूमीला आपल्याला स्टेबल करायला पाहिजे आणि ती भूमी बेशुद्धच पडली असं म्हणत आकाश आता सगळं सांगायला लागतो. डॉक्टर म्हणतात त्या जरी बेशुद्ध पडल्या असल्या ना तरी सुद्धा त्यांचा ना आता तब्येत ठीक आहे, त्यांची तब्येत ठीक आहे आणि त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, त्यांना तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता. पण मानसीच्या डोक्यामध्ये संशयाचा किडा वळवळतो की जर का भूमिताईला या सगळ्यामध्ये म्हणजे तिला काय सांगायचा प्रयत्न करत होती ती, बोट ब्लास्ट काय हे काय, नक्की तिच्या मनात काय चाललंय हे मानसीला जाणून घ्यायचं असतं. पण आकाश म्हणतो आता सध्या आपण घरी जाऊया असं म्हणत आकाश तिला घेऊन घरी निघतो. इकडे मानसीच्या मनामध्ये विचार चालू असतो की नक्की काय घडतंय. मग आता आकाश म्हणतो भूमीला काहीतरी सांगायचं होतं पण तिला हे सांगताच नाही आलं, काय माहिती तिला काय सांगायचं होतं ते. आता रागिणीला कळतं तिला काय सांगायचं होतं, पण रागिणी मात्र या सगळ्यामध्ये मूग गिळून गप्प बसलेली असते. काहीही झालं तरी या आकाश समोर सत्य आलंच नाही पाहिजे. तोपर्यंत इकडे आता आजी सांगायला लागते, अरे आकाश आहेस कुठे, भूमीची वाचा परत आलेली आहे, मला कळलेलं आहे की भूमीची वाचा परत आले असं म्हटल्यावरती आता मात्र आकाश खुश होतो. भूमी सगळं सत्य सांगायला येते पण समोरचं दृश्य बघून ती आता हादरते. तरी भूमी सत्य सांगणार का, रागिणीची पोलखोल करणार का, पाहणं रंजक ठरणार.